हा, मला उठलं. दुसऱ्या काढायचं आता, दुसऱ्या पण काढायचं. परत घरी दाखव आहे. पप्पा जेम केल्यावर लाईट बंद करायचं मी. हा, कुठे गेले?
कोण कोण आहेत लाईव्ह वरती?
आता माझं अभ्यास सुरू झालं. आता नाही काढलं मी.
हा, आत्ता नोटिफिकेशन आले. आधीच लाईव्ह घेतलं, त्यामध्ये
पप्पा, माझं दोन आहे. इथलं पण
प्रायव्हेट व्हिडिओ होता, त्यामुळे लाईव्हचं ऑप्शन येत नव्हता. आत्ता आलं.
साध्याच्या बाई वाटायचं नाही. मॅडम मारते. कशी वाटते?
कोण कोण आहेत लाईव्ह वरती?
हे बघ. पप्पा, पप्पा. मी काढतो डब्बा. सपला. काय बोलू डबा माझा काय? मी भेटली.
काय मग वर्षाने लाईव्ह. हा ऋषी दादा,
मी होती.
खूप दिवसाने लाईव्ह चालू.
काका.
मग बरं आहे ना? अमर भाऊ जय भीम ताई. अमर दादा कडक मनाचा जय भीम. आता वाटतं पृथ्वीवर हो आहे आहे. म्हणजे मी काय दुसऱ्या ग्रहावर राहते का?
मला दिसत.
राहते पाच मिनिट. खिचडी बनाने का है तो आलू छिल रहे.
पप्पा, फुगू द्या मला.
मला वाटलं जाऊ दे. अं, अमर भाऊ काय दोन दिवस लाईव्ह नव्हत्या. हा ना अमर दादा, दोन दिवस लाईव्हला नव्हते. चला बोलले भाऊ थोडे कंटाळलेत आपल्याला रोज लाईव्हला येऊन, दोन तीन दिवस आराम करू दे भावांना. ऋषी दादा तुझ्या आशीर्वादाने मस्त फर्स्ट क्लास मजेत गत आहे. बापरे, आज ताईड त्या दिवशी तर लय बोलत होता जयेश भाऊ, दोघे जण मिळून मिळून. बाजीराव भाऊ, अशा बऱ्याच गोष्टी या पाण्यासारख्या असतात, ओंजळीतून घेत येतात आणि क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो किंवा दुःख, जीवनातील हर एक क्षण हातातून निसटून जाण्याआधी आनंद घालवा, आनंदात घालवा. हा, हेही बरोबर आहे भाऊ. विशाल भाऊ जय भीम ताई, जय भीम भाऊ. विशाल भाऊ कडक मानाचा जय भीम बोला.
अंतरा शांत बस.
थोडा आहे.
हम्म.
मी काय आणलं? पेन्सिल कोणा दाखव.
बर, हो हो दाखव. तब्येत कशी आहे आता तुझी?
दाखवू?
मस्त मजेत आहे.
थांबा, दाखवते मम्मी. हे बघ कर मम्मा.
स्वराला
दाखवू?
हे पप्पाने स्वराला आणलं.
थांबा, दाखवते मी.
आता आता स्वरा दाखवते हा तुम्हाला, सगळे दाखवते. हा, ते काय काय घेऊन आले. चलो, कुठून आहेत ताई तुम्ही?
हे बघ, दाखवते.
मी कल्याणमधून आहे.
थांबा, दुसरे पेन्सिल दाखव.
थांबा थांबा, दुसरं दाखवते. स्वरा पण आले ना.
हे हे बघ.
हा, हे पेन्सिल पेन्सिल आणली स्वराने, नवीन घेतली हा तिच्या पप्पाने आता. हम्म.
अच्छा.
आता ठेवते. अजून दुसरं काय? हा, अजून काय घेतलंय?
अजून काहीच नाही. जानू नाव आहे, जानू नाव, जानू नाव आहे, जानू नाव, जानू नाव आहे, नाव जानू,
जानू नाव म्हणत ती गेली बघ.
जानू नाव आहे.
स्वरा होती, तिला आज पुस्तक ते घेतले, वही घेतली, सॉरी, नवीन वही ती घेतली, पेन्सिल घेतली, त्यामुळे ते दाखवत होते. ऋतिक भाऊ, कल्याणमध्ये काय मीटर झाला आहे मॅटर? काय काय ऋतिक भाऊ, मला तरी काय माहिती नाही. दोन दिवस झाले मी गायबच आहे ना. ऋषी दादा, तब्येत ठीक नव्हती म्हणून लाईव्ह नाही घेतलं, माहिती आहे मला. हो हा का ऋषी दादा, कल्याणमधल्या भैयांना लईच माझा आलाय म्हणे. काय झालं ऋषी दादा, मला माहितच नाही ना. संतोष भाऊ, जय भीम नमो बुद्धाय. संतोष भाई, जय भीम नमो बुद्धाय. लक्ष्मण दादा, लाईक डन, thank you. Shifting केलीस का? नाही नाही, अं, आज लेट झाला ना मला स्वयंपाक बनवायला. चला तर बोलले मग आपण लाईव्ह घेत खिचडी बनवू, म्हणून इकडं काम चालू आहे, <laughs> लाईव्ह पण चालू आहे. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? संतोष भाऊ लाईक कर दिया आहे, thank you bye. Hrithik भाऊ, आपल्या मराठी लोकांना मारहाण केली. हो का भाऊ? नाही, मीच थोडी शांत दोन दिवस होते, लाईव्हला पण नव्हते, व्हिडिओ पण नाही टाकले. बोला रेसिपी मार्क. हा, लक्ष्मण दादांनी चहा पाठवलं. कुचकी तायडी, बापरे. असू दे असू दे ऋषी दादा. हा, लक्ष्मण दादानी मला कमेंट केलती ना, ताई मला पंचवीस हजार रुपये भेटले आणि नोकरी लागली, नऊ हजार रुपये पेमेंट आहे सरकारी. सगळ्यात आधी तर लक्ष्मण दादाचं अभिनंदन, असेच पुढे जा अजून. संतोष भाऊ, हम जा रहे तीसरी शादी करने. <laughs> भाऊ नको, आताच करा, आताच नका करू, कारण थोडी आमची तब्येत बरी होऊ द्या, नाही तर धरून आम्हाला मारतील.
ऋषी लाईव्ह न घेणारी हा का? नाही जाऊ दे म्हणले, तुमच्या सगळ्यांना आराम करू दे ना. कंटिन्यू रोज लाईव्ह लाईव्ह पण कंटाळून जाते ऋषी दादा आपले कमेंट करून करून.
पाच.
मला लक्ष्मण दादाची कमेंट आलती ना ताई, मला लक्ष्मण दादा भेटले का पैसे?
मला अशी ससुन ससुन अशी असं कर.
ऋषी दादा बरं नाही करत कमेंट बस कशी ना. मग काय तिकडं तुमचं काय चालेल मला नाही ना समजणार, कमेंट केली तर मला समजेल. लक्ष्मण दादाला विचारलं पैसे भेटले का? ज्योतिताईने माझी आठवण काढली, लक्ष्मण दादाने काढली, अजून आपले दुसरे भाऊ होते, बऱ्याचशा भावाने आठवण काढली, पण ऋषीदादाची मला कमेंट नाही आली, अजून बऱ्याचशा जणांची कमेंट नाही आली. ताई का नाही लाईव्ह घेतलं? लक्ष्मण दादाची तर कंटिन्यू रोज कमेंट होती. अं, ऋषी दादा लक्ष्मण दादा त्या दिवशी बिट्टेची पिल्ल काय तर हां पंचवीस हजार पैसे भेटले. हां भेटले ना. नाही भाऊची कमेंट आली ती म्हणून मला माहिती आहे, नाही तर मला पण माहिती नाही. आहेत का भाऊ?
फुगं ना माझी फुगं.
अं, ऋषी दादा तब्येत नाही ठीक, मग कशी इथली बेसिक काय म्हणजे? नाही माझी तब्येत बरी आहे, थोडा दुसरा प्रॉब्लेम होता ते सॉल्व्ह झाला. मग चला बोलले आता लाईव्ह घेऊ आपण. व्हिडिओ पण टाकले नव्हते ना दोन तीन दिवस, फक्त इन्स्टावरती टाकले होते. तब्येत ठीक नव्हती ना तुझी. आहे आहे आता बरी मस्त आहे.
आजच्यापासनं टायमिंग बरोबर लाईव्हचं आणि सकाळचं व्हिडिओचं असणार आहे. रेसिपी बोल पटापट. माझी ह्याची चालू आहे आता खिचडी खिचडी. रेसिपी काय बोलते आता, बनवूनच टाकते थांब. ऋषी भाऊ. कुमार जय भीम नमो बुद्धाय. देश जय भीम नमो बुद्धाय भाऊ. लाईक किया है हमने, thank you भाई, thank you. थोडं कांदा कापते म्हणून बोलत तर करा नाही. लक्ष्मण भाऊ ट्रॅक्टर काम सोडलं हो का? जाऊ दे भाऊ, छान काम लागलं ना आता.
नाही छोटी.
हे कसं सरकारी बोल त्यांचं कायमचं काम झालं ना.
सगळं पूर्ण. वा छोटी.
कुमार भाऊ जय भीम नमो बुद्धाय जय संविधान. जय भीम नमो बुद्धाय जय संविधान भाऊ. हितेश हितेश भाऊ तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? कसली खिचडी? शाबू की तांदळाची? तांदळाची, तांदूळ तांदूळ. फोडणीचा भात, फोडणीचा भात. हितेश भाऊ जय भीम जय भीम. हा जय भीम जय भीम भाऊ, कडक मानाचा जय भीम. बाय ज्योती, मी बाय कर जेवण. हमें मराठी नहीं आता है. हाँ का भाऊ, कहाँ पे रहते हो आप? बापरे ऋषी दादा बिचारे एवढा का रडायला? आली आली सर आली.
छोटी दाखव आम्हाला, छोटी दाखव, छोटी दाखव मामाला, छोटी दाखव ना मामाला.
हितेश भाई हम गुजराती है. हा का? इकडे इकडे अलीकडे. बापरे हक मामा सर्व बोलते मामाला दाखव मामा. हो का मामा? मग स्वराकडं फुगे आहे आहे आहे.
पण हे पण हे तुझ्या का तुझ्या हे तुझ्या का मोठी मोठी,
हा हे माझ्याकडे आहे.
माझे का छोटी.
और इसको हिंदी नहीं होते.
मी तुला
मामानु स्वराकड फुगा आहे. हा, धर घेऊन जा.
तुझे.
मला का?
हा.
Thank you. अजून थोड्या वेळाने घेऊन जाय.
ती मला छोटी फुगा मोठी गेली.
तेच भाऊ, जय भीम, जय भीम. हा, जय भीम भाई, जय भीम. हे घेऊन जा. आला बघ तो तिकडं.
तू तुझी भागे.
नको मला. दोन मिनिटात येईल परत, माझीच दे बोलल.
तुझी घे ना मम्मा.
नको नको.
तरी नाही.
ओपन ठेवले आहे पहा.
मला फुगा नको. दे मी फुटतो. फुट. नको हा. ही नको, ही नको. छोटी तुला आहे. ही मोठं फुटू. थांबा, मी तुला दाखवतो. थांबा, थांब, थांब. नको फुटू. नको, मी तुला दाखवतो.
एक मिनिट, पप्पाचा फोन घेऊन ये. पप्पाचा फोन
का खोललीस?
मम्मी बोले फोन दे बोल.
थांब जरा, मी बघायला जरा.
बघू ना दोन मिनिटं.
दोन मिनिटं थांब ना.
फुटला मी.
एवढं रागवून काहून बघते?
छोटा नको.
नाही, ते कमेंट डिलीट झाली ना. कमेंट दाखवा, मी हे बघते तर ते डिलीटचं ऑप्शन आलं. कसं काय ती बोलाली? मी तर कमेंट डिलीट नाही केले. कमेंट दाखवा लपवा ते यायला लागलं ना, म्हणलं अजून कुणी काय केलं बघूयात.
नको फुटू. थांब, नको फुटू, नको फुटू. थांबा. असं कर. आता फुट फुट
<laughs> तिथं फुगा ठेवून आले आणि फुट फुट फुट. ते कसं काय फुटल तिथं?
फुट फुट. मी नाही काय केलं. फुट.
येडं युट्यूब.
फुटला.
राहू दे ना, राहू दे ना.
फुटली ती.
फुटली ती कसं फुटल? मनानं फुटल का?
आता मला खायला का?
हो, स्वराला खायला खाऊ बनवते मी.
हे पण बनवते.
हा.
मला पण बोलव ना. कसं काय मग?
ते तसं मामाला बोल, इकडे या. इकडे इकडे. जय भीम बोल, जय भीम, जय जय शिवराय बोल.
मी मांडक बसते.
विंडोज म्हणजे काय? बापरे, थांब.
नाही.
इथं आपल्याला झोपायचं नाही.
नाही झोपत.